मनोर येथील सामान्य घरातील मुलगी आकांक्षा सुरेंद्र बोरकर, जिचे प्रेमाचे मायेचे हात देणारे आईचे छत्र हरवले असताना अशा हालाकीच्या परिस्थितीत जिद्दीने आणि चिकाटीने CA उत्तीर्ण झाल्याने सर्वत्र नातेवाईक आणि परिसरात आनंद व्यक्त केला जात आहे. आकांक्षाची आई देखील BCom पदविका असल्याने आईचे संस्कार आणि स्वर्गवासी आईच्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी आकांक्षाने जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर तिने यश संपादन केले आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्रियांनी उंच गगन भरारी घेतलेली दिसते. प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक पदावर स्त्रिया हा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. तर जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर मनोर गावातील आकांक्षा सुरेंद्र बोरकर हिने CA complete केलेलं आहे. ती आपल्यासोबत आहे. तिला आपण विचारूया का तू CA होण्याचंच का ठरवलं, तसंच CAचं तू प्रिपरेशन कशा पद्धतीने केलं त्याबद्दल.
पहिले तर मी CA बनण्याचं ठरवलं, कारण की माझी आत्याची मुलगी CA, तर मी तिच्या घरी एकदा गेलेली सातवीत असताना, तेव्हा तिचे पप्पा आणि ती बोलत होती, तर तिच्या पप्पांच्या डोळ्यात जो तिच्याबद्दल अभिमान होता, आनंद होता, प्राईड होतं, ते मला माझ्या पप्पांच्या डोळ्यात बघायचं होतं. त्या दिवशी मी ठरवलं इयत्ता सातवीमध्ये असताना की बनणार तर मी CAच बनणार. त्याच्यानंतर इथे मनोरमध्ये असताना लालबहादूर शास्त्री शाळेत मी दहावीपर्यंत शिक्षण घेतलं. त्याच्यानंतर दांडेकर कॉलेजमध्ये मी 12वीपर्यंत शिक्षण घेतलं. त्याच्यानंतर CAच्या पुढील वाटचालासाठी मला विरारला शिफ्ट व्हायला लागलं. त्याच्यासाठी मी 3 वर्ष अंधेरी येथे आर्टिकलशिप केली आणि फायनली आता डोंबिवलीमध्ये मी राहते आणि मी CA final complete केलं आहे.
ज्या शाळेमध्ये तिने शिक्षण कंप्लीट केलं ती शाळा लाल बहादूर शास्त्री हायस्कूल मनोर. त्या शाळेमध्ये आज तिथल्या शिक्षकाने तिचा सत्कार केला, त्याबद्दल तुला काय वाटलं?
आज मला मुख्याध्यापक कुमावत सर यांनी शाळेत बोलवलेलं आणि कुमावत सरांनी इतके छान शब्द माझ्याबद्दल बोलले, माझ्या परिवाराबद्दल छान शब्द बोलले, ते ऐकून मला खूप आनंद झाला. परत इतर शिक्षक हेमा मॅडम, परत डोंगरे सर, सगळे सर होते तिकडे उपस्थित आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये माझा सत्कार केला. आणि दहावीचे क्षण मला तेव्हा आठवले, कारण दहावीमध्ये मी असताना मला माझा प्रथम क्रमांक आलेला, तेव्हाही माझा असा सत्कार शाळेमध्ये केलेला. आणि ते दिवस आणि आजचे दिवस ह्या दोन्ही क्षणात शाळेने आमचा जो सत्कार केला आणि त्या सर्व बाबतीत मी खूप खूप आभारी आहे शाळेचे.
CAची स्टडी करत असताना तुला तुझे वडील तसेच दादा तसेच परिवाराने कशा पद्धतीने साथ दिली?
पहिले तर माझे पप्पा, जे माझ्या पप्पांना ओळखतात त्यांना माहिती त्यांचा स्वभाव किती हसमुख आहे, सगळ्यांशी हसून खेळून नेहमी त्यांच्या चेहऱ्यावर स्माईल असते. त्यामुळे CAची जर्नी करताना मला अपयश आलं, पण त्यांनी मला शिकवलं आहे की नेवर गिवअप, कधीच गिवअप करायचं नाही. नेहमी प्रत्येक सिच्युएशन हसून खेळून तू पार पाडायची आणि जीवनात किती अपयश आले ना तरी आपलं CA बनण्याचं ध्येय कधीच सोडायचं नाही आणि त्याच्यासाठी नेहमी नेहमी पुढे एक एक पाऊल पुढे घेत राहायचं. त्याच्यानंतर माझा दादा, जेव्हा आम्ही विरारला शिफ्ट झालो तेव्हा आम्ही दोघं सोबत राहत होतो. तेव्हा एक म्हणजे बहीण म्हणून नाही तर एक मुलगी म्हणून त्यांनी माझी नेहमी काळजी घेतली. माझ्या जेवणापासून, माझ्या राहण्यापासून, माझे इम्पॉर्टंट डिसिजन सगळे माझ्या दादानी घेतले. मी सगळं त्याला विचारून करते. तो फक्त भाऊ नाही तर माझा गाईड पण आहे. आणि माझी आत्या सुलभा आत्या आणि टमक्या काका, त्यांच्याकडे मी 3 महिने राहिले. CPT म्हणजे माझ्या CA जर्नीची सुरुवात त्यांच्या घरी झाली. 3 महिने मी त्यांच्या घरी होती, तेव्हा पण त्यांनीही मला अगदी त्यांच्या मुलीप्रमाणे जपलं. माझी आत्या आणि काकांनी माझी खूप काळजी घेतली, तशी पौर्णिमाताईंनी पण माझी खूप काळजी घेतली. आणि माझे सगळेच नातेवाईक, माझा मामा, मावशी, काका, माझी सगळी ताई, सगळे माझ्यासोबत होते. कधीच त्यांनी मला डिमोटिवेट केलं नाही. मला अपयश आलं पण ते कधी मला डिमोटिवेट केलं नाही. सगळ्यांनी मला पुढे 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 जाण्यासाठी नेहमी मोटिवेटच केलं आहे आणि त्या सगळ्यांचे आज मी खरंच मनापासून आभार मानते. Thank you so much.
आजच्या जनरेशनला तसेच आजच्या पिढीला तू काय संदेश देणार?
पहिले तर मला आजच्या पिढीला हे सांगायचं आहे की स्वप्न बघा. स्वप्न छोटी मोठी याचा विचार करू नका, पण मला तर वाटतं की मोठी स्वप्न बघा, कारण की जे स्वप्न बघतात त्यांची स्वप्न नक्की पूर्ण होणार. पण स्वप्न बघून आपण त्या स्वप्नासाठी प्रयत्न केले पाहिजे, मेहनत केली पाहिजे, कारण की मेहनत कधीच वाया जात नाही याचं उदाहरण मी आहे असं मला वाटतं आहे. कारण की मला जेव्हा पण मी ठरवलं की आता की मला नाही करायचं आहे, कारण की अपयशाला आपण माणूस खचतो, पण आपले जेव्हा फॅमिलीचा सपोर्ट असतो त्याच्यामुळे आपण पुढे राहत जातो. आणि आपल्या फॅमिलीचं पण आपलं स्वप्न कधी त्यांचं झालं आहे आपल्याला कळत नाही, आणि त्यांच्या डोळ्यातले जे आनंदाश्रू आहे ना ते आपल्या दुःखाच्या समोर काय नाही, ते आनंदाश्रू म्हणजे आपल्या जीवनातला सगळ्यात मोठा आनंद. आणि आजची पिढी आहे त्यांना मी सांगते, मोबाईल तुमचा बिगेस्ट एनिमी होऊ शकतो किंवा बिगेस्ट फ्रेंड होऊ शकतो. जर तुम्ही त्याचा अतिवापर केला तर तो तुमचा एनिमी होणार, पण तुम्ही त्याचा व्यवस्थित उपयोग केला आणि जेव्हा जितका वेळ पाहिजे दिवसातून तुमच्या महत्त्वाच्या कामासाठी, कधी PDF download करायचे, नोट्स डाउनलोड करायचे, त्याच्यासाठी वापर करा. सोशल मीडियामध्ये अति राहू नका, थोडे राहा. सोशल लाईफ पूर्णच सोडून द्या असं मी म्हणत नाही, पण पूर्ण दिवस सोशल मीडियामध्ये राहणं, अख्खा दिवस चॅट करत बसणं, ही मी सल्ला कोणाला देणार नाही. की दिवसातून थोड्या वेळ मित्रमैत्रिणींच्या सोबत राहा, सगळ्यांशी बोला, पण सोशल मीडियाचा वापर कमीत कमी करा, कारण की त्याच्यामुळे तुमचं भविष्य शेवटी तुमच्या हातात आहे. जर तुम्ही ते करत राहिले तर मे बी तुमच्या भविष्यात तुम्हाला खूप जास्त अडचणी येतील. पण सोशल मीडियाचा तुम्ही बरोबर वापर केला तर तो सोशल मीडियात तुमचा मित्र होईल. जसं आज माझी मैत्रीण श्वेता माझ्यासोबत बसली आहे, तर आम्ही पण आता सोशल मीडिया थ्रू तुमच्याशी संवाद साधतो आहे. ह्याचा पण असा वापर करा. जो हिनी पण एक मला श्वेताचा पण खूप अभिमान आहे. आज ती माझा इंटरव्ह्यू घेते, मला खूप खूप आनंद होतो आहे. आणि आजच्या पिढीला मला हेही सांगायचं आहे की डिमोटिवेट झालं तरी आपल्या आई, पप्पा, भाऊ, बहीण, मित्रमैत्रिणी, कधी कधी असं वाटतं की आपण आपल्या मित्रमैत्रिणींना भेटू शकत नाही, आपण कोणाच्या लग्नात जाऊ शकत नाही, आपल्या फॅमिलीसोबत कधी स्पेंड करू शकत नाही टाईम. पण त्या गोष्टीला पण तुम्ही पॉझिटिव्हली घ्या की आज मी जाऊ नाही शकत, पण त्याच फॅमिलीला, माझ्या फ्रेंड्सला, मित्रमैत्रिणींना, मी सगळ्यांना एकदा त्यांच्या डोळ्यात मी आनंद बघण्याचा, त्यांना आनंद देण्याचा प्रयत्न करेल आणि नक्की यशस्वी होईल. Thank you.
खरंच मुलगी ही वडिलांची लाडकी असते, मुलीचा अभिमान असतो. तसंच आकांक्षा हिने मनोर गावामध्ये तसंच आजूबाजूच्या परिसरामध्ये तिने तिचं नाव उंचावलं आहे. तर आपल्यासोबत तिचे वडील आहेत, त्यांना विचारूया तुम्हाला काय वाटतं?
माझी मुलगी आकांक्षा बोरकर इथं सातवीपासून तिला CA व्हायची इच्छा होती आणि तिचा अभ्यास पण मी कधी सांगितलं नाही अभ्यास कर. माझ्या शुभम माझा मुलगा आहे, त्याला पण कधी सांगितलं नाही. आणि दहावीला गेली ना माझी मिसेस, म्हणजे त्यांची आई एक्सपायर झाली आणि नंतर मग ती दहावीला जाताना तिने मनोरमध्ये पहिला नंबर काढला, 92% मार्क मिळाले. मला तिचा फार अभिमान आहे. आणि कधी गेलो बोरिवली, पहिले विरारला राहायची, नंतर बोरिवलीला, पण कधी आल्याला सांगते पप्पा स्विच ऑफ ठेवा मोबाईल आणि कोणाशी जास्त बोलू नका. मला आणि अभिमान आहे माझ्या पोराचा आणि पोरांचा पण अभिमान आहे माझ्या शुभमचा. त्यांनी पोरीसारखं आणि सगळ्या म्हणजे आई वडील सगळं तसं सांभाळलं असं.
म्हटलं जातं ना, भाऊ हा बहिणीचा पाठीराखा असतो. खरंच ते आज आकांक्षाच्या भावाने करून दाखवलं आहे. शाळेमध्ये असतानाच ती त्यांना आई सोडून गेली, पण त्याची उणीव कधीच आकांक्षाच्या भावाने म्हणजे भरून काढलेली आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये आकांक्षाच्या सोबत तिचा भाऊ खंबीरपणे उभं राहायचा. प्रत्येक सुखदुःखामध्ये तिच्यासोबत तो खंबीर राहायचा. आकांक्षा ही सगळ्या गोष्टी काहीही असो ती त्याच्यासोबत शेअर करायची आणि तिने खरंच आता हे उंच शिखर गाठलेलं आहे. तर आपल्यासोबत तिचा भाऊ आहे, त्याला विचारूया आपण.
मलाच एवढंच बोलावं असं वाटते का तिला लहानपणापासूनच कधी सांगायची गरज लागली नाही की अभ्यास कर. तिचं पहिल्यापासून ध्येय हे निश्चित होतं. जसं तिने सांगितलं की मला CA बनायचं आहे. तिला दहावीला 92% भेटले होते. त्या टायमाला बरेच रिलेटिव्स तिला बोलले की सायन्स घे, बट तिने तिचं ध्येय सोडलं नाही. ती तिच्या मतावर खंबीर होती की मला कॉमर्स घ्यायचं आहे आणि कॉमर्स घेऊन तिने शिक्षण कंप्लीट केलं. त्यानंतर CA हा टप्पा पार केला.
काही वेळेस मला स्वतःला असं वाटायचं मी थोडासा खचून जायचो, पण त्या टायमाला तिने स्वतः मोठ्या मुलीसारखं किंवा मोठ्या बहिणीसारखं आईची देखील आमच्या जीवनामध्ये भर ही कंप्लीट केली. तर तिच्या प्रत्येक वेळेस ती जेव्हा काही बोलायची नेहमी पॉझिटिव्ह वाईब्स, ती कधी अशी मला खचून गेल्यासारखी वाटली नाही. प्रत्येक वेळेस पॉझिटिव्ह होईल CA हेच मला तिच्याकडनं ऐकायला भेटले. कधी कधी मला असं वाटतं का मीच तिच्याकडनं इन्स्पिरेशन घेतलेलं आहे आणि त्यासाठी आता मी तिला पुढे भविष्यासाठी ऑल the best बोलतो. अशीच ती भरपूर शिखर चढेल हे मी अपेक्षा करतो.
मला मुलीसारखीच वाटते ती.
अभिमान आहे.
मला तिचा फार अभिमान आहे आणि ती अभ्यास पण भरपूर करायची, रात्र रात्र जागवायची ती, 3-3 4-4 वाजेपर्यंत अभ्यास करायची ती. आणि स्वभाव बिभाव मस्त आहे तिचा,
कधी पण.
काय टेन्शन देत नाही कोणाला. आणि तिने आई गेल्यापासून फार सांभाळलं आहे. बघा आता हा पुढे तिला सांगितलं आहे, वाटचाल चांगली ठेव, टेन्शन घेऊ नको, काका तुझ्या पाठीशी आहे, बिंदास राहायचं. आलं कधी पण काका आहेत पाठीशी, टेन्शन नाही घ्यायचं असं.